नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. लग्नाच्या पहिल्या रात्रीसाठी खोलीत गेले, सकाळी कुटुंबानं दार तोडल्यावर दोघांचेही मृतदेह सापडले. थरारक घटनेनं सगळेजण हादरले आहे. पण ही हादरवणारी घटना नेमकं कुठे घडली आहे, कशी घडली आहे आणि मुख्य म्हणजे का घडली आहे हे सविस्तररित्या आपल्याला जाणून घ्यायचंच आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या C M marathi news चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. उत्तर प्रदेशमधील अयोध्येतून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. सात तारखेला एका जोडप्याचा विवाह झाला. त्यानंतर सासरी मोठ्या थाटात वधूचं स्वागत केलं गेलं आणि नंतर दोघेही रात्री आपल्या खोलीत गेले. पण सकाळ झाली तरीही दोघेही खोलीतून बाहेर पडले नाहीत. आधी कुटुंबातल्या लोकांनी आवाज दिला, पण आतून काहीच उत्तर आलं नाही. त्यानंतर बराच वेळ झाल्यावर घरच्यांची चिंता वाढली आणि त्यांनी दार तोडलं. तेव्हा आतलं दृश्य पाहून सगळेजण आश्चर्यचकित झाले. सकाळी कुटुंबानं दरवाजा उघडून पाहिल्यावर कळलं की नववधूचा मृतदेह पलंगावर पडला होता, तर दुसरीकडे वराचा मृतदेह लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. हे पाहून कुटुंबियांमध्ये एकच खळबळ उडाली. दोघांनाही तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र तिथल्या डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. लग्नाच्या रात्री दोघांचं काय झालं हे अजूनही गूढच आहे. कॅन्टमधील सहादतगंजमध्ये ही घटना घडली आहे. इथे राहणाऱ्या प्रदीपचा शिवानीशी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये विवाह झाला. लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं. आठ मार्चला सकाळी वधू सासरी आली आणि नववधूचं स्वागतही करण्यात आलं. दुसऱ्या दिवशी रिसेप्शनचीही तयारी झाली होती. सर्वजण रिसेप्शनच्या तयारीत व्यस्त होते. आठ मार्चच्या रात्री प्रदीप आणि शिवानी लग्नाच्या पहिल्या रात्रीसाठी आपल्या खोलीत गेले. मात्र नऊ मार्च रोजी सकाळी दोघेही त्यांच्या खोलीतून बाहेर पडले नाहीत. दरवाजा तोडला असता वधूचा मृतदेह पलंगावर पडलेला होता, तर प्रदीपचा मृतदेह फाट्याला लटकलेल्या अवस्थेत आढळून आला. हे पाहून कुटुंबियांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. वधू पक्षाचे लोकही लगेचच तिथे पोहोचले आहे. या प्रकरणाने परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास केला आणि दोनही मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवले आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहे. तर अतिशय धक्कादायक ही घटना घडलेली आहे आणि हे ऐकल्यानंतर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन ताज्या अपडेटसह. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.